कर्तव्य पथावर भारताच्या तिन्ही सैन्य दलांची ताकद जगाला पाहायला मिळतेय. आपण बुलेटिनमध्ये प्रजासत्ताक दिनाच्या बातम्या पाहणार आहोत. दुसरी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे रेल्वेच्या प्रवाशांसंदर्भात. रेल्वेच्या प्रवाशांच्या मेगाहालची बातमी आहे. तर पश्चिम, मध्य आणि हार्बर अशा तिन्ही मार्गांवरील वाहतूक खोळंबलेली बघायला मिळते. त्यामुळे आता प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत. लोकल वेळेवर नसल्यानं स्टेशनवर प्रवाशांची गर्दी झालेली आहे. तर तिसरी बातमी आहे मुंबईकरांना मोठा दिलासा देणारी, कारण कोस्टल रोड आजपासून पूर्ण क्षमतेने सुरू होतोय आणि या संदर्भातली विस्तृत बातमी आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. तर देशभरामध्ये 76व्या प्रजासत्ताक दिनाचा सोहळा बघायला मिळतो आहे, उत्साह बघायला मिळतोय, कर्तव्य पथ सुद्धा सजलेला आहे. आपण याच संदर्भातल्या बातम्या पाहूयात. तर 76व्या प्रजासत्ताक दिन सोहळ्यासाठी कर्तव्य पथ सज्ज झालेला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही भारताच्या तिन्ही सैन्य दलांची ताकद जगाला पाहायला मिळते. तर भारताची समृद्ध सांस्कृतिक विविधता, एकता, समानता, विकास आणि लष्करी सामर्थ्याचं एक अनोखं दर्शन कर्तव्य पथावर पाहायला मिळतंय. यावेळेस इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष प्रबोवो सुबियांतो हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर सुमारे 10,000 विशेष पाहुणे या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं राजधानी दिल्लीला छावणीचं स्वरूप आल्याचंही दिसतंय. दरम्यान दिल्लीच्या सुरक्षेसाठी निमलष्करी दलाच्या 70हून अधिक कंपन्या आणि सुमारे 15,000 पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत. तर कर्तव्य पथासह आपण पाहतोय संपूर्ण देशभरामध्ये 76व्या प्रजासत्ताक दिनाचा उत्साह पाहायला मिळतोय. दरम्यान याच संदर्भातल्या बातम्या आणि इतरही बातम्यांचा आपण आता वेगवान आढावा घेऊयात. आज भारत 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करतोय. भारतीय संविधान 26 जानेवारी 1950 रोजी लागू झालं, तेव्हापासून दरवर्षी हा खास दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. संपूर्ण देशभरामध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. इंडोनेशियाचे अध्यक्ष प्रोबोव सुबियांतो यंदाच्या प्रजासत्ताक दिन सोहळ्याचे प्रमुख पाहुणे आहेत. यंदा कर्तव्य पथावर होणाऱ्या संचलनामध्ये इंडोनेशियाचा मार्चिंग पथक आणि बँड पथक सुद्धा सहभागी होणार आहे.
सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. भिवंडी इथं संघाच्या कार्यालयामध्ये मोहन भागवत यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलेले. यावेळी शाखेतील पदाधिकारी, सुरक्षा रक्षक तसेच गणमान्य नागरिक उपस्थित होते. मोहन भागवत हे 23 ते 27 जानेवारी दरम्यान भिवंडीत मुक्कामी असणार आहेत. प्रजासत्ताक दिनानिमित्ताने दिल्लीतील इंडिया गेट, राष्ट्रपती भवन, मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनसपर्यंत देशातील प्रमुख इमारतींना तिरंगाच्या रंगामध्ये न्हावून निघाल्याचं चित्र बघायला मिळतंय. संपूर्ण देशभरामध्ये प्रजासत्ताक दिनाचा समारोह मोठ्या गर्वाने साजरा केला जात असून देशातील अशा प्रमुख इमारतींना आकर्षक विद्युत रोषणाई केली जाते. प्रजासत्ताक दिनानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ध्वजवंदन केलेलं आहे. वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी फडणवीसांनी ध्वजवंदन केलं. सरकार स्थापन झाल्यानंतर यंदाचा फडणवीसांचा हा पहिलाच प्रजासत्ताक दिवस आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला मंत्रालयाला विद्युत रोषणाई करण्यात आली. हे दृश्य अतिशय मनमोहक दिसत होतं. देशातील या महत्त्वाच्या इमारती तिरंगी रंगात न्हावून गेल्या होत्या. तर सुंदर देखाव्यांचा लाभ प्रत्येक भारतीयांना दरवर्षी मिळतो. मुंबई CSMT station, Mumbai महापालिका, मंत्रालय आणि BSE अर्थात बॉम्बे स्टॉक एक्सचेंज इमारतही तिरंगाच्या रोषणाईत न्हावून निघाली. वेगवेगळं औचित्य साधून CSMT स्थानकावर रोषणाई केली जाते. दरम्यान प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला ही रोषणाई करण्यात आली असून ही रोषणाई पाहण्यासाठी अनेकांनी इथं गर्दी केली होती. प्रजासत्ताक दिनानिमित्त शासकीय इमारतींसह भारतातील काही महत्त्वाच्या स्थळांना आकर्षक रोषणाई करण्यात येते. मुंबईतील प्रसिद्ध वरळी बांद्रा सी लिंकला आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. ही आकर्षक रोषणाई पाहण्यासाठी मुंबईकरांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्ताने पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आकर्षक अशी तिरंगा ध्वजाप्रमाणे फुलांची सजावट करण्यात आली. मंदिरातील श्रींचा गाभारा आणि नामदेव पायरी इथं झेंडू, शेवंती, कामिनी अशा फुलांची सजावट करण्यात आली. पुणे येथील भाविक सचिन चव्हाण यांनी ही सजावट केली आहे. देशाच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त नंदुरबार रेल्वे स्थानकाला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. यासोबतच नगरपालिकेला विशिष्ट प्रकारची विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. जिल्ह्यातील अनेक कार्यालयांना देखील तिरंग्याची विद्युत रोषणाई करण्यात आली.
कोस्टल रोड आजपासून पूर्ण क्षमतेनं सुरू होणार आहे. कोस्टल रोड आणि वांद्रे वरळी सी लिंक जोडणाऱ्या पुलाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. त्यामुळे आता मरीन ड्राईव्ह ते वांद्रे हा प्रवास फक्त 15 मिनिटांमध्ये करता येणार आहे. म्हाडाच्या कोकण मंडळाची 2147 घरं आणि 110 भूखंड विक्रीकरता 5 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता लॉटरी काढली जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ajit pawar यांच्या हस्ते लॉटरी काढली जाणार आहे. या लॉटरीसाठी सुमारे 25,000 अर्ज अनामत रकमेसह आलेले आहेत. 1 एप्रिलपासून विजेचे नवे दर लागू होणार आहेत. घरगुती ग्राहकांना सुद्धा टीओडीचा लाभ द्यावा अशी मागणी केली जाते. या अंतर्गत सकाळी 9 ते संध्याकाळी 5 या वेळेमध्ये प्रति युनिट 80 पैसे इतकी मोठी सूट दिली जाते. महावितरणाच्या ग्राहकांना वीज दरवाढीचा शॉक बसणार आहे, कारण तूट भरून काढण्यासाठी महावितरणानं वीज दरवाढीचा प्रस्ताव सादर केलेला आहे. गेल्या 3 वर्षांमध्ये महावितरणाची तूट 20,000 कोटींवर पोहोचली आहे. त्यामुळे ही तूट वीज दरवाढीतून भरून काढली जाणार आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री ajit pawar पोलीस ग्राउंडवर ध्वजवंदन करणार आहेत. दिव्यांग व्यक्तींना 1,500 पेन्शन मिळते आणि वाढवून 6,000 मिळावी यासाठी दुसऱ्या बाजूला आंदोलन सुरू आहे. तर प्रहार संघटनेकडनं हे आंदोलन करण्यात येत आहे. दरम्यान ajit pawar येण्यापूर्वी या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. तर आता महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा. नागरिकांची वंदे भारतची प्रतीक्षा आता संपलेली आहे. लवकरच कटारा बारामुल्ला मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहे. या ट्रेनची चाचणी आता पूर्ण झाली असून जगात सर्वात उंच रेल्वे पूल असणाऱ्या चिनाब ब्रिजवरनं वंदे भारत धावलेली आहे. जागतिक बाजारातील तेजीमुळे सोन्याच्या भावावर मोठा परिणाम झालेला आहे. गेल्या काही दिवसांमध्ये सोन्याच्या भावामध्ये तब्बल 4,000 रुपयांची वाढ झाली आहे. सोन्याचा दर आता जीएसटीसह 83,000 रुपयांवर पोहोचलाय. अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांच्या व्यापार धोरणामुळे सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्याची मागणी वाढली असल्याची माहिती सोने तज्ज्ञांनी दिलेली आहे.
साहित्यिक मारुती चित्तमपल्ली यांचा पद्मश्री पुरस्काराने सन्मान करण्यात आलेला आहे. तर सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या धुळ्यामध्ये चैत्रम परवार यांचाही पद्मश्री पुरस्काराने गौरव करण्यात येणार आहे. तसंच मेडिसिन होमिओपॅथीमध्ये काम करणाऱ्या विलास डांगरे यांनाही पद्मश्री पुरस्कार देण्यात येणार आहे. विलास डांगरे हे नागपूरमध्ये मागच्या 50 वर्षांपासून काम करतायत. गुलियन बॅरी सिंड्रोमच्या रुग्णांच्या संख्येमध्ये शनिवारी वाढ झालेली नाही. रुग्णसंख्या 73 वर स्थिर आहे. तरीही 14 रुग्ण अद्याप व्हेंटिलेटरवर आहेत. तर पुण्यातील सिंहगड परिसरामध्ये रुग्णांची संख्या सर्वाधिक आहे. सध्या पुण्यामध्ये गुलियन बॅरे सिंड्रोम या आजारानं थैमान घातलेले आहे. त्यामुळे आता पुणे महापालिकेलाही गरीब रुग्णांच्या उपचारासाठी खर्चात योगदान देता येणार आहे. या आजाराचे उपचार सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असल्यामुळे पालिका आता गरिबांसाठी धावून आलेली आहे. या आजाराचा खर्च सुमारे 5 ते 6 लाख आहे. पुण्यातील सिंहगड रस्त्यावर गुलियन बॅरे सिंड्रोम आजाराचे रुग्ण वाढत असल्याने महापालिकेने 11 ठिकाणचे पाण्याचे नमुने तपासणीसाठी राज्य शासनाच्या प्रयोगशाळेत पाठवले होते. दरम्यान त्यातील सर्व ठिकाणचे पाणी पिण्यास योग्य असल्याचा अहवाल दिला गेला. त्यामुळे महापालिकेच्या पाणवठ्यावरील पाणी शुद्ध असल्याचं स्पष्ट झालंय. पुण्यातून एक मोठी बातमी समोर येते. जीबीएसचं थैमान सुरू असताना पुण्यातील एका जीबीएस बाधित रुग्णाचा मृत्यू झालेला आहे. पुण्यातील डीएसके विश्वमध्ये राहणाऱ्या तरुणाचा जीबीएसची लागण झाल्याने मृत्यू झालेला आहे. मूळचा सोलापूर जिल्ह्यातील असलेला तरुण पुण्यामधील धायरी परिसरामध्ये असणाऱ्या डीएसके विश्व या ठिकाणी वास्तव्यास होता आणि काही दिवसांपूर्वीच या तरुणाला पुण्यामध्ये जीबीएस आजाराची लागण झालेली होती. त्यामुळे जीबीएसमुळे तब्येत खालावल्यामुळे त्याला सोलापूरच्या एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे जोडले गेलेले आहेत. अक्षय, अत्यंत धक्कादायक अशी माहिती समोर येते. एका बाजूला पुण्यामध्ये जीबीएसचं थैमान सुरू आहे आणि आता एक तरुणाचा मृत्यू झालेला आहे. प्रशासन अलर्ट झालंय की नाही?
गेल्या काही दिवसांपासून ग्युलियन बॅरी सिंड्रोमचा जो थैमान आहे तो पुण्यात आपल्याला पाहायला मिळतो आणि आता या जीबीएसमुळे एका रुग्णाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. हा मूळचा रुग्ण जो आहे तो सोलापूर जिल्ह्यातला आहे आणि काही दिवसांपूर्वीच तो पुण्यात दाखल होता. त्याच्यावर एका रुग्णालयात उपचार सुद्धा सुरू होते आणि काल त्याची प्रकृती खालावल्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याची माहिती जी आहे ती आरोग्य विभागाकडून देण्यात आलेली आहे. प्रशासन जे आहे ते अलर्ट मोडवर असून योग्य ती दक्षता जी आहे ती देखील घेतली जाते.
जी, धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर अतिशय धक्कादायक अशी माहिती समोर आलेली आहे. पुण्यामध्ये जीबीएसचा पहिला बळी गेलाय. तर आता बदलापूरमधून एक धक्कादायक माहिती समोर येते. एका परप्रांतीय महिलेने 14 वर्षाच्या मुलाला अमानुषपणे मारहाण केलेली आहे. मोहन हायलँड सोसायटीमध्ये 14 वर्षाचा मुलगा व्हॉलीबॉल खेळत होता आणि तेव्हा तिथल्याच एका 14 वर्षाच्या मुलाला त्याचा बॉल लागला. दरम्यान याचाच राग मनामध्ये ठेवून त्या मुलाच्या आईने दुसऱ्या मुलाला थेट मारायला सुरुवात केली. या महिलेला अनेकदा त्याच्या कानशिलामध्ये लगावली. दरम्यान मुलाच्या पोटात लाथा घातल्या, तसंच मारून टाकेन, कापून टाकेन अशा धमक्याही दिल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. या 14 वर्षाच्या मुलाची आजी मध्ये पडली असताना तिला सुद्धा या महिलेनं धक्काबुक्की केलेली आहे आणि शिवीगाळ केलेली आहे. मुलाला मारहाण करणाऱ्या या परप्रांतीय महिलेविरोधात पोलीस ठाण्यामध्ये आता गुन्हा दाखल करण्यात आलाय.
माझा नातू व्हॉलीबॉल खेळत होता. खेळ झाला, मित्र मित्र खेळत होते, म्हणजे असे खेळून बाहेर आले, असे एकमेकांकडे टाकत होते. ते टाकता टाकता लहान मुलाच्या हाताला लागला बॉल. आई आली, त्याने मुलाची काही चौकशी न करता त्याला सपासप मारायला लागली. तिने गळा पकडलेला त्याचा आणि त्याला बोलली, मी तुला जीवे मारील. दोन्ही म्हणजे हे पकडून तिने गुडघ्याने पण पोटावरती लाथा मारल्या त्यांच्या. माझा नातू व्हॉलीबॉल खेळत होता. खेळ झाला.
तर आता इतरही महत्त्वाच्या बातम्या पाहूयात वेगवान स्वरूपात. खादीच्या तिरंगा खरेदीमध्ये मोठी वाढ झालेली आहे. हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत मोठ्या प्रमाणात झेंड्यांची आवश्यकता आहे. त्यामुळे केंद्र सरकारने ध्वजनिर्मितीसाठी खादीशिवाय सॅटिनच्या कापडालाही परवानगी दिलेली आहे. असं असलं तरीही लोकांचा कल हा खादीच्या तिरंगा झेंड्याकडेच असल्याची माहिती समोर येते. 27 जानेवारी 2025 रोजी समान नागरी कायदा लागू करणारं उत्तराखंड हे स्वतंत्र भारतातलं पहिलं राज्य असणार आहे. 27 जानेवारीला UCC पोर्टलचं उद्घाटन होणार आहे. दरम्यान उत्तराखंडमध्ये UCCच्या अंमलबजावणीसाठी पुष्करसिंह धामी सरकारने सर्व तयारी पूर्ण केलेली आहे. नाशिक महापालिकेतर्फे 15 फेब्रुवारीपासून घंटागाड्यांमध्ये ओला आणि सुका कचरा वेगवेगळा केलेला स्वीकारला जाणार आहे. वेगळा ओला सुका आणि कचरा वेगळा ठेवण्यासाठीची सुविधा घंटागाड्यांमध्ये आहे की नाही या संदर्भात देखील तपासणी केली जाणार आहे. तशी सुविधा नसल्यास संबंधित घंटागाड्यांच्या ठेकेदारावर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. छावा सिनेमा तज्ज्ञांना दाखवल्याशिवाय प्रदर्शित करू नये, मंत्री उदय सामंतांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. संभाजीराजेंचा अपमान खपवून घेतला जाणार नाही. निर्माते आणि दिग्दर्शकांनी तातडीनं उपाययोजना करावी, चित्रपटातला आक्षेपार्ह भाग काढून टाकावा असं सामंतांनी म्हटलेलं आहे. खासदार उदयनराजेंनी छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकरांना फोन करून चित्रपटातील आक्षेपार्ह सीन हटवण्याच्या सूचना केल्या. यावेळी सीन हटवू अशी ग्वाही दिग्दर्शकांनी उदयनराजेंना दिल्याची माहिती आहे.
मग दाखले काढतात.
अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणामध्ये जितेंद्र आव्हाडांनी मोठा दावा केलेला आहे. अक्षय शिंदेंनी बलात्कार केला नाही, ज्यांनी बलात्कार केला त्यांना वाचवण्यासाठी त्याला मारलं असा आरोप जितेंद्र आव्हाडांनी केलाय.
बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपींचा एन्काउंटर आता संशयाच्या फेऱ्यात आलेला आहे. आपलं पाप लपवण्यासाठी सरकारने एका निरपराध व्यक्तीची हत्या केलेली आहे. हे कुणाच्या आदेशाने झालं, या सगळ्या गोष्टीला गृहविभाग जबाबदार असल्याचा आरोप नाना पटोले यांनी केलाय. संभाजीनगरमध्ये तरुणीला शिवीगाळ आणि मारहाण करणाऱ्या रोड रोमिओला चांगला चोप देण्यात आलेला आहे. टीव्ही सेंटर भागामधली ही घटना आहे. खासगी अभ्यासिकेमध्ये जाणाऱ्या तरुणीची छेड काढली. युवा सेनेने या घटनेची माहिती घेत त्या रोड रोमिओला चांगला चोप दिलाय.
मला उद्याच्या उद्या तुमचं ऑडिट करणार मी बरं का, पहिले सांगतोय. मला प्रत्येक विद्यार्थी जेवढे आहे ना तुमच्याकडे अभ्यासिकेला सगळ्याचं ऑडिट पाहिजे.
आपण पुण्याचे दृश्य पाहतोय. पुण्यामध्ये पुण्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या हस्ते ध्वजवंदन होत आहे. आज 26 जानेवारी देशाचा 76वा प्रजासत्ताक दिवस. विविध राज्यांमध्ये त्या त्या पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजवंदन, ध्वजारोहण होतं. आणि आता पुण्याचे दृश्य आपण पाहतोय. पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री ajit pawar यांच्या हस्ते ध्वजवंदन होतानाची चित्र आपण पाहतोय. 26 जानेवारी 1950 पासून भारतीय संविधान लागू झालं होतं आणि तेव्हापासून आपण हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. प्रजासत्ताक दिनी कर्तव्य पथावर सुद्धा मोठा सोहळा असतो आणि प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक राज्याच्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या त्यांच्या पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण, ध्वजवंदन केलं जातं. दरम्यान पुण्यातली ही दृश्य, पुण्यामध्ये अजित पवारांच्या हस्ते ध्वजवंदन झालेलं आहे. काही वेळापूर्वीच वर्षा बंगल्यावरची, वर्षा निवासस्थानावरची दृश्य आपण पाहिली. वर्षा निवासस्थानावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं होतं. तर आता ही पुण्यातली दृश्य आपण पाहतोय. पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री ajit pawar यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलेलं आहे. दरम्यान दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय, दुसऱ्या बाजूला चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलेलं आहे. पुण्यामध्ये अजित पवारांकडनं, तर नागपूरमध्ये नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलेलं आहे. अगदी काही वेळापूर्वीच मुंबईमधील वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. तर आता पुण्यामध्ये अजित पवारांच्या हस्ते आणि नागपूरमध्ये नागपूरचे पालकमंत्री बावनकुळे यांच्या हस्ते ध्वजवंदनाचा सोहळा झालेला आहे. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजवंदन झालेलं आहे. ठाण्यामधली दृश्य आपण पाहतोय. ठाण्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजवंदन अखेर झालेलं आहे.
राज्यभरामध्ये जिल्ह्यांचे पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजवंदनाची दृश्य आपण पाहतोय. वर्षा या निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते, पुण्यामध्ये पुण्याचे पालकमंत्री अजित पवारांच्या हस्ते, ठाण्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते, तर नागपूरमध्ये नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते ध्वजवंदन झालेले आहे. आज 76वा प्रजासत्ताक दिवस आहे. कर्तव्य पथासह राज्यभरामध्ये सुद्धा मोठा उत्साह आपण पाहतोय प्रजासत्ताक दिनानिमित्तचा.
माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालक.